एमआयडीसी परिसर बनलाय बिहार. माजी सैनिकाला 4 ते 5 जणांनी हत्याराने मारहाण करून लुटले. नगर मनमाड रोडवरील एमआयडीसी परिसरात खून करण्याचा प्रयत्न, जाळपोळ, लूटमार, चोरी, घरफोडी, फसवणूक अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची मालिकाच सुरू आहे. जुगार, त्याचबरोबर दारू, जुगार, मटका, बिंगो, गुजार यांसह हॉटेलमधून वेश्या व्यवसाय असे अवैध धंदे जोरात सुरू असल्याने एमआयडीसी पोलिसांच्या दुर्लक्षतेमुळे या परिसराचा बिहार बनलाय. उद्योजक दीपक परदेशी याच्या खुनाचा उलगडा झाल्यानंतर पाठोपाठ एमआयडीसी परिसरात माजी सैनिकाला बेदम मारहाण करून लुटण्याची घटना मंगळवारी 18 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास चेतना हॉटेलसमोर घडली. माजी सैनिक रवींद्र इंगळे हे कामावरून घराकडे जात असताना चेतना हॉटेलसमोर थांबलेले असताना दारू पिऊन आलेले 4 ते 5 अनोळखी तरुणांनी आरडाओरडा करून त्यांना ढकलले. त्यांच्याकडून सोन्याची चैन आणि 5 ते 5,500 रुपये बळजबरीने काढून घेतले. त्यातील एकाने त्यांच्या हातातील हत्याराने त्यांच्यावर वार केले. या मारहाणीत रवींद्र इंगळे गंभीर जखमी झाले. यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमा झाली. जखमी इंगळे यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी उशिरापर्यंत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली होती.
रवींद्र इंगळे. काल संध्याकाळी 10:15च्या दरम्यान चेतना हॉटेलच्या समोर एक कोपऱ्यावरती, जिथं ननवरे हॉस्पिटलला जायला रस्ता आहे, त्या कोपऱ्यावरती बांधकाम जिथं काम चालू आहे तिथं बसलेलो होतो. अननोन व्यक्ती तिथं आली, अननेसेसरी तिथं आरडाओरडा करायला राहिली आणि माझ्या गाडीला धक्का दे, कुठं काही दे. मी तरी तिथून आम्ही बाजूला झालो. तो त्यातला मुलगा एक सर खाली उतरला आणि येऊन त्याने माझ्या तोंडामध्ये फाडकन मारले त्याने. मी त्याला एवढंच म्हणलं, दादा मी तुला काय बोललो रे, मी काय केलं तुला? तरी तो काय ऐकेना सर. मी त्याला म्हणलं, तू मला कशाला मारतोस, का माझी ओळख नाही तुझी, तू कोण आहेस, काय आहेस, का माझं काय असं काय, तो काहीच नाही सर. त्यांनी लगेच दगडं घे, बाटल्या घे, तिथून काय काय हुडकून आणायला लागला, भराभर भराभर मारा लागला. मी पळालो गेलो, त्याला पकडायला गेलो, त्याच्या 4-5 मित्रांनी मला पकडलं आणि लगेच त्या मुलाच्या हातामध्ये होतं सर. त्यांनी काय केलं, मला त्यांचा एक रूम शेड आहे तिथं साईडला, तिथं नेलं. त्याच्यामध्ये त्यांनी माझ्या गळ्यातली चैन आणि मला वाटतं पैसे होते 5-5,500 रुपये काहीतरी, ते काढून घेतले. आणि त्या मुलाकडे ज्यांनी एक मुलगा आहे तर लंबो अननोन येतो आणि त्या मुलाच्या हातात 2 हत्यार होती. ते हत्याराने सरळ त्यांनी माझ्या डोक्यामध्ये आणि तोंडावर वार करायला सुरुवात केली सर. आणि मी कसा बसा तिथून सुटलो आहे. आणि त्यांनी म्हणजे माझ्या रक्ताच्या एवढ्या धारी लागल्या तरी मी त्यांना विनंती करत होतो, अरे मी मरून जाईन, तुम्ही कोण आहात, मला कशाला मारतायत, काय कारण आहे. आणि तिथं लोकही एवढी जमली होती, पण सर तिथून कुणी काय आलं नाही. म्हणले माझं एवढंच म्हणणं आहे की जर मी, आणि तसंच मी एक माजी सैनिक आहे, आणि विनाकारण ज्यांच्या संग माझा काही संपर्क नाही किंवा काही नाही आणि माझ्या संग जर असं घडतं आहे तर मला असं वाटतं की सर, एक आम जनतेसंग काय घडत असेल तिथं. माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की याच्यावरती ठोस काही ना काही निर्णय घ्यावा आणि त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्यात एवढीच विनंती करतो सर. तसेच सर, आता माझी अवस्था अशी आहे की मी माझा आवाज कसा निघतो ते माझं मलाच माहीत आहे. बोलण्याची परिस्थिती नव्हती, पण प्रशासनासाठी या अशा व्यक्तींवरती खरोखर कारवाई लवकरात लवकर आणि गंभीररित्याप्रमाणेच कारवाई व्हावी आणि पुन्हा असं दुसऱ्या संघ घडू नये किंवा त्यांची अशी हिंमत वाढू नये, त्यांच्यावरती सक्त कारवाई करावी हीच विनंती करतो सर. म्हणून बोलतोय तर माझी हालत पण खराब आहे, चक्रा पण येतात मला अशा सध्या.
एक खूप म्हणजे वाईट अशी घटना घडली एमआयडीसी परिसरामध्ये. एक माजी सैनिक रवींद्र इंगळे भाऊ जे कंपनीमध्ये काम करून स्वतःच्या घरी जात असताना त्यांच्यावरती काहीतरी 4 ते 5 टवाळखोर तरुणांनी दारूच्या नशेमध्ये हल्ला केला. त्यांना गाडीचा धक्का मारला, त्यांना हिनवलं, त्यांना बाजूला नेलं आणि त्यांची लूटमार केली. आणि हे सगळं काही लई रात्री नाही झालं, तर 8-9 वाजता झालेलं आहे. म्हणजे पोलिसाची पेट्रोलिंग असते, लाईन चालू असते ज्यावेळेस पोलिसांची, आणि असे हद्दीत झाले जी एमआयडीसी फेमस झाले आता जाळून मारण्यामध्ये, कोंडून मारण्यामध्ये. आता तिथं एका महिन्यामध्ये 2 ते 3 मर्डर झालेत, हाफ मर्डर झालेत. दुकानामध्ये लोकांचे पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. आणि आता ही एक नवीन घटना म्हणजे माजी सैनिकांना सुद्धा सुरक्षितता त्या ठिकाणी वाटते. असे PI साहेब तुम्ही नेमका तिथं कर्तव्य कसे करू राहिले मला हेच कळत नाही आहे. आज स्थानिक ज्या ज्या ठिकाणी एक मर्डर झालं तर तिथलं वातावरण एकदम टाईट होतं, म्हणजे त्या ठिकाणी लोकंसुद्धा बाहेर दिसत नाही किंवा गुंड पोरं कुणी बाहेर हिंडत नाही. हे आठवड्याला एक खून करतात. आता 307 सारखा 307च या याच्यावर 14 टाके आहेत आणि माजी सैनिक आहेत ते, यांच्यावरती जे हल्ला झालेला आहे यांच्या ठिकाणी जर एखादा कधी दुबला माणूस राहिला असता, एखादा लुकडा सुकडा तो मिळाला असता, म्हणजे परत एक मर्डर झाला असता. PI साहेब, ही गुंडगिरी का होतीये? कारण त्या ठिकाणी तुम्ही छोटे मोठे गुन्हे जे टाकता ना, जे छोटे मोठे वाद झाल्यावर म्हणून ते परत दुसरे भाई होतात स्टेटस टाकून. आता यांच्यावर 307 आणि लूटमारीचा काय प्रयत्न झालेला त्याचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. ते आमचे माजी सैनिक आणि आमचे समाज बांधव आहेत, ते जर त्यांच्यावरती 307 आणि हाड गुन्हे दाखल नाही झाले तर आम्ही SP साहेबांना सुद्धा 2 दिवसात निवेदन तर देणार. आणि त्याच्यानंतर आम्हाला माहिती MIDCच्या विरोधात, पोलीस स्टेशनच्या विरोधात किती मोर्चे आंदोलन होतं ते आम्हाला ते सांगायची गरज नाही. आम्ही आमच्यापुरतं हे तुम्ही लक्ष देऊन कारवाई करा, नाही तर आम्हाला सुद्धा आंदोलन उपोषण करावं लागेल. तुम्ही एक माजी सैनिकाची जर तुम्ही कधी भावना ऐकली असेल तर त्यांनी असं सांगितलं की मी इथं सर्व्हिस देऊन इकडं आलेलो आहे, मी माझी तिथं त्या ठिकाणी देशासाठी लढून इकडं आलेलो आहे, परिवारासाठी राहण्यासाठी, आणि त्यांना सुरक्षित वाटत नाही. PI साहेब जे कोणी असतील ते तुम्ही 1 ते 2 दिवसात सर्व आरोपी पकडा, ते काही लय बाहेरचे नाहीत. मला वाटतं आत्तापर्यंत एक पण अटक झालं नसेल, आम्हाला तर कळलं पण नाही. आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आलो, तिथं आमचे बंधू गेलो, त्यांनी सांगितलं की तिथं आजपर्यंत कोणी आहे पण नाही. आणि नेमकं इथं कोण PI साहेबांनी येऊन तुम्ही भेट द्यावी एवढी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.